श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी आपला महत्त्वाचा सण जो की कृष्ण जन्माष्टमी, तो आता जवळ येत आहे आणि कृष्ण जन्माष्टमीसाठीच मी या ठिकाणी आपल्या बाळकृष्णाला सुंदर असा ड्रेस स्टिच केलेला आहे आणि तो ड्रेस मी कशा पद्धतीने स्टिच केलेला आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये अगदी बारकाव्यानिशी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि एक दोन दिवसापूर्वी मी हा जो चौरंग आहे छोटा, त्या चौरंगावरती हे जे आसन टाकलेलं आहे ते आसन 2 in 1 कशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे ते देखील अगदी बारकाव्यानिशी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो नक्की तुम्ही जाऊन बघा, जेणेकरून येणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीसाठी तुम्ही देखील छोट्या चौरंगावरचं आसन किंवा बाळकृष्णासाठीचं हे आसन अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. कृष्ण जन्माष्टमी हा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण कृष्णाला अभिषेक घालतो, त्याच्यानंतर नवीन नवीन कपडे घालतो आणि त्याच्यानंतर कृष्णाची भजनं वगैरे आपण या ठिकाणी म्हणत असतो. आणि कृष्ण जन्माष्टमी अगदीच जवळ आली आहे आणि त्यासाठीच मी या ठिकाणी माझ्या घरातील बाळकृष्णासाठी ड्रेस स्टिच करत होते. मग म्हटलं चला तुमच्यासोबत देखील हा ड्रेस शेअर करूया की जो मी कशा पद्धतीने तयार केलेला आहे. त्यासाठी मग मी व्हिडिओ वगैरे शूट केला आणि या ठिकाणी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे, जेणेकरून तुम्ही देखील तुमच्या घरातील बाळकृष्णासाठी अशा पद्धतीने सुंदर असा ड्रेस स्टिच कराल. आणि हा ड्रेस स्टिच करण्यासाठी मी अशा पद्धतीचं नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि कलर मी अशा पद्धतीचा घेतलेला आहे. पण तुमच्याकडे जर रेड कलरचं डार्क फॅब्रिक असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, कारण रेड कलरच्या फॅब्रिकचा ड्रेस अगदी छान उठून आणि सुंदर दिसतो. आणि हा देखील ड्रेस बनवून झाल्यानंतर अगदी छान सुंदर दिसणार आहे. पण व्हिडिओमध्ये याचा ओरिजिनल जसा कलर आहे तसा दिसत नाही आहे, थोडासा कलर डल दिसतोय. पण ओरिजिनलमध्ये हे जे फॅब्रिक आहे ते खूप छान दिसत आहे, पण आता कॅमेऱ्यामध्ये थोडासा याचा कलर बदलून तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी नेटचं फॅब्रिक यूज केल्यामुळे मी त्याच्यासाठी अशा पद्धतीचं सिमरचं अस्तर घेतलेलं आहे. आणि हे दोन्ही पण जे कपडे आहेत ते अगदी नवीन आहेत, जे की जसं मी काल तोरण बनवलं आणि खणाचं तोरण बनवलं आणि खणाच्या तोरणामधून जो कपडा उरला तसाच हा कपडा देखील मी दुसऱ्या वस्तूसाठी किंवा दुसऱ्या एखाद्या गोष्टीसाठी वापरलेला आणि त्याच्यातून उरलेला नवीन कपडा होता माझ्याकडे आणि तोच कपडा या ठिकाणी मी आपल्या बाळकृष्णाचा ड्रेस बनवण्यासाठी वापरत आहे, जो की नवीन आहे. आणि तो कपडा माझ्याकडे असा मोठा नव्हता, तुकड्या तुकड्यांमध्ये होता, त्याच्यामुळे मी ते आता सध्या जॉईन करून घेत आहे. आणि तुमच्याकडे जर सरळ लांब एक मोठा कपडा असेल तर तोच तुम्ही घ्यायचा आहे, पण या ठिकाणी माझ्याकडे चौकोनी तुकडा होता, त्याच्यामुळे मी त्याचे 3 पार्ट केलेले आहे आणि ते या ठिकाणी आता मी जोडून घेत आहे. जी कपड्याची सरळ बाजू आहे दोन्ही पण कपड्याची, ती मी एकासमोर एक ठेवून अशा पद्धतीने टिप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर टिप मारल्यानंतर ती उलटी करून त्याच्यावरती डबल टॉप स्टिच देऊन घेतली आहे, जेणेकरून नंतर कपडा निसटत नाही. मी डायरेक्टली मोठी पट्टी देखील तुम्हाला दाखवू शकत होते, पण ज्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचे छोटे छोटे नवीन चौकोनी तुकडे असतात त्यांचा वापर करून आपण सुंदर असं नवीन वस्तू कशा पद्धतीने बनवू शकतो हे मला यातून दाखवायचं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला मी सगळ्यात आधी छोटा चौकोनी तुकडा दाखवला आणि त्याच्यानंतर त्या छोट्या तुकड्यापासून अशी मोठी लांब पट्टी कशा पद्धतीने तयार करायची हे दाखवत आहे. आता ज्यांना कोणाला स्टिचिंगबद्दल जास्त माहिती नाही त्यांच्यासाठी ही गोष्ट यूजफुल ठरणार आहे आणि ज्यांना नेहमीप्रमाणे स्टिचिंगमधले जास्त माहिती आहे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार, पण कुठलीही गोष्ट शिकवताना की त्याचा पाया भक्कम होणं जास्त गरजेचं असतं. तसंच स्टिचिंगमध्ये देखील ह्या छोट्या छोट्या गोष्टी देखील येणं जास्त गरजेचं असतं. नाही की फक्त एखादी गोष्ट बनवण्याची प्रोसेसच सांगणं गरजेचं असतं, त्यापेक्षा बेसिक गोष्टी देखील समजणं तितक्याच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी बारकावे तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते, जेणेकरून ज्या कोणी मैत्रिणी ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदाच बघत आहे किंवा पहिल्यांदाच बनवणार आहेत त्यांच्यासाठी ह्या टिप्स खूप फायद्याच्या ठरतील. तर या ठिकाणी आपली मोठी पट्टी बनवून झालेली आहे आणि जसं की मी म्हटलं, मेजरमेंटच्या ऐवजी अंदाजे जर आपण काम केलं तर ते आपल्याला सोपं वाटतं आणि मेजरमेंटचा विषय आला की प्रत्येक गोष्ट अवघड वाटते. म्हणजे प्रत्येकीलाच नाही, पण ठराविक अशा मैत्रिणी असतात की त्यांना मेजरमेंट म्हटलं की एखादं काम करायचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी या ठिकाणी कुठलीही गोष्ट शिकवताना शक्यतो मेजरमेंटचा वापर करत नाही. त्याच पद्धतीने ही जी पट्टी आपण घेतलेली आहे ती 4 बोटाची पट्टी घेतलेली आहे रुंदीला आणि लांबीला आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण लांबी घेऊ शकतो. पाहिजे तेवढी म्हणजे जेवढ्या प्लेट्स आपल्याला पाहिजेत तितका लांब कपडा घ्यायचा आहे. जर कमी प्लेट्स पाहिजे असेल तर थोडीशी पट्टी कमी लांब घ्यायची आहे, जास्त प्लेट्स पाहिजे असेल तर पट्टी थोडीशी जास्त लांब घ्यायची आहे. आणि या ठिकाणी नेटचं फॅब्रिक आहे, त्याच्यामुळे नेटची जी बॅक साईड आहे त्या साईडला समोरून सिमरचा जो कपडा आहे तो फ्रंट साईडने येतो. आणि जर तुमचा कपडा नेटचा नसेल तर मग तुम्ही अस्तर उलटं सरळ कुठल्याही बाजूने लावलं तरी चालतं. पण या ठिकाणी नेटचा कपडा असल्यामुळे जी नेटच्या कपड्याची खालची बाजू आहे अस्तरची ती मी सरळच घेतलेली आहे, कारण खालच्या कपड्याला देखील भरपूर जॉईंट्स आहेत आणि जर तो कपडा उलटा जर टाकला असता तो नेटच्या फॅब्रिकमधून लगेच दिसला असता. त्याच्यामुळे नेटच्या फॅब्रिकच्या खाली या ठिकाणी मी सरळच अस्तर घेतलेलं आहे, सरळ बाजूचं. आणि या ठिकाणी चार बोटाची जी आपली पट्टी होती त्याच्यावरती नेटचं फॅब्रिक अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेलं आहे. आता खालच्या साईडने टीप मारायला लागू नये म्हणून मी आधी उलट्या साईडने टीप मारून घेतली आणि नंतर तो कपडा पलटी करून परत वरती एक टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून थोडासा बघितला तर तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने कपडा ठेवलेला आणि कशा पद्धतीने स्टिच केलं, आणि ते अगदी सोपं आहे, कुणीही करू शकतं. तसं ते मी स्क्रीनवरती देखील तुम्हाला लिहून देईलच, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कुठे आपण टिप मारलेली आणि कुठल्या साईडने डबल कपडा पलटी करून टॉप स्टिच दिलेली. तर या ठिकाणी आता आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. खूप जवळजवळ नाही टाकायच्या, थोड्याशा लांब लांबच टाकायच्या आहेत. जास्त जवळ टाकल्या तरी ते असं दिसायला बरोबर वाटत नाही आणि जास्त लांब पण नाही टाकायच्या, जास्त जवळ पण नाही टाकायच्या, मीडियम प्लेट्स टाकायच्या आहेत, जेणेकरून आपला जो तयार होणारा ड्रेस आहे बाळकृष्णाचा तो छान सुंदर आणि आकर्षक तयार होतो. आणि हा ड्रेस आपला स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला याला छान अशा पद्धतीने लेस वर्क देखील करायचा आहे, जेणेकरून हा स्टिच केल्यानंतर छान तर दिसतोच, पण त्याच्यानंतर आपण त्याला लेस वर्क वगैरे ज्यावेळेस करतो त्यावेळेस तो आणखीनच उठून दिसतो. तर या ठिकाणी जो मी कपडा वापरलेला आहे तो नेटचा आणि कलर जो थोडासा आहे तो लाईट आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती डार्क कलरची लेस वापरणार आहे. पण जर तुमचा कपडा डार्क कलरचा असेल तर तुम्ही त्याच्यावर थोडीशी लाईट कलरची लेस वापरायची आहे, जेणेकरून अशा पद्धतीचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग वापरल्यामुळे तयार होणारा जो कपडा असतो तो छान आणि उठून दिसतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने प्लेट्स टाकून झालेल्या आहेत आणि प्लेट्स टाकून झाल्यानंतर आपल्याला किती अंतर राहिलेलं आहे ते एका कपड्याच्या नॉटच्या किंवा टेपच्या साह्याने मेजर करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेवढा कपडा आपल्याला कट करून गोटसाठी वापरायचा आहे आणि तेवढीच नॉट आपल्याला आतमध्ये टक करण्यासाठी वापरायची आहे. त्यासाठी तो कपडा किती राहिला आहे हे मोजून घेणं गरजेचं असतं आणि अंदाजे जरी कपडा घेतला तरी पण चालतो, पण जास्त झाला तर काही प्रॉब्लेम नाही, पण कधी कधी तो कपडा कमी झाला तर मग परत टिपा वगैरे उसवायला लागतात किंवा तिथे तो कपडा परत जॉईन द्यायला थोडासा डिफिकल्ट जातो. त्याच्यामुळे आधी ते मोजून घेणं जास्त गरजेचं असतं, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम येऊ नये यासाठी. तर या ठिकाणी सेम तसाच मी कपडा घेतलेला आहे. प्लेट्स टाकून आपला जेवढा कपडा उरला त्यापेक्षा थोडासा जास्त, आणि तो कपडा मी सरळ बाजूने या ठिकाणी जोडून घेत आहे. जसं आपण गोट मारतो किंवा पायपिंग करतो त्या पद्धतीनेच आपल्याला करायचं आहे. फ्रंट साईडने सगळ्यात आधी मी या ठिकाणी कपडा जोडून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मध्ये जी नॉट असते रेडीमेड ती नॉट ठेवून त्याला परत उलट्या बाजूने आतल्या साईडने टिप मारून घेत आहे, जेणेकरून ती नॉट आतमध्ये त्या पायपिंगच्या पॅक होते, म्हणजे डबल आपल्याला ती नॉट ओवत बसायला लागत नाही आणि इथे आपला वेळ वाचतो. अशा पद्धतीने जर कामं केली तर आपली कामं पटकन होतात आणि तयार होणारी वस्तू देखील झटकीपट बनवून होते. तर ही जी प्रोसेस आहे ती अगदी सोपी आहे. प्लेट्स टाकून झाल्यानंतर परत एकदा सांगते, प्लेट्स टाकून झाल्यानंतर सरळ बाजूने आपल्याला जसं गोट मारायला आपण पट्टी जोडतो त्या पद्धतीने एक पट्टी जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर उलट्या साईडने कपडा करून आपल्याला त्याच्या आतमध्ये नॉट टाकून तो कपडा जसं गोट आपण उलट्या साईडने परत टिप मारून घेतो तशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. नॉट आतमध्ये याच्यासाठी टाकायची की परत आपल्याला ती नॉट ओवायला जास्तीचा वेळ लागू नये आणि ती जी पायपिंग असते ती छोटी असते, त्याच्यामुळे नंतर ज्यावेळेस आपण नॉट ओवायला जातो त्यावेळेस ती नॉट ओवली जात नाही. त्याच्यामुळे शक्यतो ती अशा वेळेसच आतमध्ये टक करून घ्यायची, जेणेकरून नंतर प्रॉब्लेम येत नाही ओवण्यासाठी. तर ह्या गोष्टी मी रिपीट रिपीट सांगते, कारण की ज्यावेळेस तुम्ही हा ड्रेस बनवायला घ्याल त्यावेळेस ह्या चुका झाल्या तर परत त्या टिपा उसवायला आणि परत ते स्टिच करायला जास्तीचा वेळ तुमचा जायला नको, यासाठी ह्या गोष्टी मी आत्ताच तुम्हाला रिपीट रिपीट सांगत आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस स्टिच कराल त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम यायला नको. तर या ठिकाणी एक अंदाज घ्यायचा आहे, आपल्या बाळकृष्णाला तो ड्रेस कशा पद्धतीने बसतोय, व्यवस्थित बसतोय का. आणि जसं की म्हटलं, एखादी वस्तू किंवा एखादा ड्रेस ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस ती डेकोरेशनशिवाय थोडीशी अधुरीच असते. ज्यावेळेस आपण तिला डेकोरेशन करतो त्यावेळेस ती कुठं परिपूर्ण आणि छान, सुंदर आणि आकर्षक दिसते. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपला ड्रेस अजून तयार व्हायचा आहे. ज्यावेळेस बनवून तयार होईल त्यावेळेस तो खूप छान, सुंदर आणि आकर्षक दिसणार आहे. तर या ठिकाणी आता आपलं थोडंसं अजून काम राहिलेलं आहे ड्रेसचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने जे अस्तर होतं सिमरचं त्याच्या दोन पट्ट्या बनवून घेतलेल्या आहे आणि ह्या तुम्ही उलट्या बाजूने स्टिच करून परत स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने किंवा सुई दोऱ्याच्या साहाय्याने उलट्या करून घेऊ शकता. पण या ठिकाणी मी याला लेस लावणार आहे, त्याच्यामुळे मी सरळ बाजूनेच दोन्ही पण पट्ट्या स्टिच करून घेतलेल्या आहे आणि नंतर त्यांना जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने क्रॉस स्टिच करून घेतलेले आहे. आणि त्या कशासाठी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळेलच. तसेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाळकृष्णासाठी मुकुट किंवा फेटा कशा पद्धतीने स्टिच करायचा अगदी सोप्या पद्धतीने ते देखील दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि या ठिकाणी बघा, ते जे मी क्रॉस स्टिच करून घेतलेलं ते या ठिकाणी आपल्याला जे प्लेट्स टाकलेला कपडा आहे त्याच्या अगदी मिडलला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नंतर ज्यावेळेस आपण बाळकृष्णाला ड्रेस घालू त्यावेळेस एकदम परफेक्ट बसतो. आणि तो कसा ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच. तर सगळ्यात आधी ते जे क्रॉस स्टिच केलेलं आहे ते आपण या ठिकाणी प्लेट्सच्या अगदी मिडलला स्टिच करून घेऊयात. आणि हे स्टिच करून घ्यायच्या आधी तुम्ही लेस पण लावून घेऊ शकता किंवा नंतर देखील लेस लावू शकता. मी लेस नंतर लावते आहे त्याचं कारण की लेस लावल्यानंतर कपडा जाड होतो आणि जाड कपडा झाल्यानंतर जर मशीन फुल शटल नसेल तर सुया वगैरे तुटतात. त्याच्यामुळे या ठिकाणी मी आधी लेस लावलेली नाही आहे, मी नंतर लेस लावणार आहे, जेणेकरून स्टिचिंग केलेला कपडा सोडून वरती मला लेस लावता येईल. आणि आत्ता जर लेस लावली असती आणि परत स्टिच करायला गेले असते तर परत सुया तुटल्या असत्या. प्रत्येक लेसच्या वेळेस तसा प्रॉब्लेम येत नाही, पण आत्ता जी मी मल्टी कलरची लेस या ड्रेससाठी वापरणार आहे ती लेस थोडीशी जाड आहे आणि त्या लेसवरती आणि कपड्याचा जो गोट आहे त्याच्यावरती जर परत टिप मारायला गेलं तर सुई तुटते आणि हा अनुभव मला बऱ्याच वेळा आलेला आहे. त्याच्यामुळे मी तशा चुका परत परत करत नाही, म्हणून या ठिकाणी मी लेस नंतर लावून घेणार आहे. आणि ह्यासुद्धा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत देखील स्टिचिंग करतेवेळी होऊ नये यासाठी छोटे छोटे मला जे अनुभव आलेले आहे स्टिचिंग करतानाचे ते देखील मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे आणि अगदी डिटेल्समध्ये शेअर करत असते.
जेणेकरून अशा चुका तुमच्याकडून देखील होऊ नये यासाठी. आणि तुमची मशीन जर फुल शटल वगैरे असेल किंवा दुसरी असेल, आत्ता लेटेस्ट मॉडेल वगैरे आलेले आहेत, मग तर काही प्रॉब्लेमच नाही. पण हाफ शटल ज्यांच्याकडे मशीन आहे त्यांना हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळा फेस करायला लागतो. तर या ठिकाणी आता आपण लेस लावून घेऊयात. आणि ह्या मशीनच्या प्रॉब्लेम्समुळेच मला अजून खूप खूप नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या असतात, पण त्या शेअर करता येत नाही, कारण की जास्त जाड कपडा घेतला स्टिच करायला की मशीनची टीप येत नाही, सुया तुटतात आणि हा प्रॉब्लेम सारखा होतो ह्या मशीनला. त्याच्यामुळं मला जे सिम्पल सिम्पल वर्क असतं तेच मी करत असते आणि तुमच्यासोबत शेअर करत असते. नाहीतर अजून भरपूर खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या मला स्वतःसाठी पण बनवायच्या आहेत आणि त्या बनवताना शूट करून तुमच्यासोबत देखील शेअर करायच्या आहेत. आणि त्या सगळ्या गोष्टी मी इथून पुढे जर बनवल्या तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण सध्या जाड कपड्यावरती मशीनला थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी बनवायला मी थोडंसं ॲव्हॉइड करते आहे. पण बघूया, इन फ्युचर जर पॉसिबल झालं तर नक्कीच शेअर करेल, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल तुमच्या घरामध्ये घर सजावटीसाठी. तर ते देखील मी नंतर शेअर करेल. आता सध्या सण वगैरे जवळ आलेले आहेत, तर सध्या मी तुमच्यासोबत ह्या सणांच्या वगैरेच गोष्टी शेअर करते आहे. आणि इथून पुढे मी अजून खूप छान छान नवीन नवीन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते असेच नेहमी बघत राहा, जेणेकरून तुम्हाला देखील छान छान नवीन नवीन आयडिया येतील. तर या ठिकाणी बघू शकता लेस आपली लावून झालेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते बाळकृष्णाला ड्रेस घातल्यानंतर आपला बाळकृष्ण कशा पद्धतीने दिसत आहे. तर या ठिकाणी माझा आवाज तुम्हाला खूप बारीक येत असेल, त्याचं कारण की सध्या बाळ झोपलेलं आहे आणि ती झोपल्यानंतर या ठिकाणी मी व्हिडिओ शूट करत आहे, त्याच्यामुळे अगदी हळू आवाजात बोलत आहे. आणि ती ज्यावेळेस जागी असते त्यावेळेस मला व्हिडिओ वगैरे शूट करता येत नाही, कारण की मग तिचा आवाज किंवा मुलाचा आवाज व्हिडिओमध्ये येतो आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला पण व्हिडिओमध्ये विनाकारण डिस्टर्ब वगैरे होतं त्या आवाजाने. त्याच्यामुळे मी शक्यतो बाळ वगैरे झोपल्यानंतरच व्हिडिओ वगैरे शूट करत असते. पण त्यावेळेस होतं असं की किती इच्छा असली मोठ्याने आणि व्यवस्थित बोलायचं तरी बोलता येत नाही, हळूच बोलायला लागतं. पण हे सगळं आता रोजचंच असणार आहे, कारण मुलं लहान आहेत आणि मग वेळ तर मिळणारच नाही आहे मला असं पण मुलांना बघूनच ह्या सगळ्या गोष्टी करायला लागणार आहेत. त्याच्यामुळे मला जसं जमेल तसं मी व्हिडिओमध्ये 100% देण्याचा प्रयत्न करते. तरी देखील मला भरपूर काय काय व्हिडिओमध्ये तुम्हाला गोष्टी शेअर करायच्या असतात आणि भरपूर टिप्स द्यायच्या असतात, व्यवस्थित पद्धतीने सगळं एक्सप्लेन करायचं असतं. पण कुठेतरी मुलांमुळे लिमिटेशन्स येतं आणि लिमिटेशन्स बाकी दुसरं काही नाही, फक्त व्हिडिओ शूट करताना किंवा बोलताना ते मध्ये मध्ये बोलतात, त्याच्यामुळे मला काय म्हणायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नाही. किंवा मी जर एखादं वाक्य बोलत असेल आणि मध्ये जर मुलं बोलली तर कुठेतरी लिंक वगैरे तुटते आणि त्याच्यामुळं मला काय बोलायचं आहे ते बोलायचं राहून जातं. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला मी जे बोलत असते त्याच्यामध्ये थोडीशी विसंगती जाणवत असेल. त्याचं हेच एक कारण आहे की मुलांना बघून मी व्हिडिओ बनवत असते. तरी देखील मी जसं म्हटलं, मी 100% देण्याचा प्रयत्न करते आणि होत नाही माझ्याकडनं तेवढं, पण तरी मी प्रयत्न करते आणि तो रोजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या ठिकाणी आपली ही लेस बनवून झालेली आहे आणि ही लेस बनवायला अगदी सोपी होती, त्याच्यामुळे मग मी ती बनवता बनवता तुमच्यासोबत बाकीच्या गप्पा मारल्या. तर काही नाही, ही लेस बनवण्यासाठी फक्त आपल्याला अस्तर मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि त्याच्यापासून ते जॉईन करून एक लेस बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती दोन्ही साईडला रेडीमेड लेस लावून घ्यायची आहे. आणि ती लेस कशासाठी बनवलेली आहे आपण, तर आपल्याला बनवायचं आहे फेटा किंवा आपल्या बाळकृष्णासाठी मुकुट. तर तो कशा पद्धतीने बनवायचा ते मी पुढे तुम्हाला दाखवते. आणि जसं की म्हटलं, मशीनची सुई तुटते असं जाड वगैरे स्टिच केल्यानंतर, त्याच्यासाठी मी या ठिकाणी सुई दोऱ्याच्या साहाय्याने दोन्ही कडा आतल्या साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. मशीनवरती देखील स्टिच केलं असतं, पण मला माहीत आहे ही लेस जाड आहे आणि माझ्या मशीनच्या सुया ह्या लेसने तुटणार आहेत, त्याच्यामुळे मी रिस्क घेतच नाही. हातानेच डायरेक्ट सुई दोऱ्याच्या साहाय्याने दोन्ही पण साईडच्या कडा डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे. हे स्टिच होईपर्यंत आपण बाकीच्या काही गोष्टींवरती बोलूयात. जसं की आपल्या चॅनलवरती मी डेली रुटीन ब्लॉग देखील शेअर करायची आणि ते आत्ता गेले काही दिवस येत नाही आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आता मी चॅनलवरती फक्त स्टिचिंगचेच व्हिडिओ शेअर करणार आहे का? तर नाही, मी आपल्या चॅनलवरती सगळ्या प्रकारचे व्हिडिओ शेअर करणार आहे. म्हणून तर मी आपल्या चॅनलचं नाव भन्नाट व्लॉग असं दिलेलं आहे. फक्त स्टिचिंगचेच व्हिडिओ शेअर न करता सर्व प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर करणार आहे. जसं की माझ्या घरातील रुटीन आणि घरातील कामं करताना कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामं मी कशा पद्धतीने करते, तसेच बाहेरचे ट्रॅव्हलिंगचे वगैरे व्लॉग, सर्व प्रकारचे व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि प्रत्येक व्लॉगमधून काही ना काही नवीन गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, सकारात्मक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
जसं की आधीपासून मी तुमच्यासोबत भरपूर व्लॉग शेअर केले, पण आता इथून पुढचे जे व्लॉग शेअर करणार आहे ते अजून वेगळे असतील आणि प्रत्येक व्लॉगमधून तुम्हाला काहीतरी नवीनच शिकायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपली लेसची स्टार्ट आणि एंडची जी बाजू होती ती आतल्या साईडला डबल फोल्ड करून स्टिच करून झालेली आहे. ती स्टिच करेपर्यंत आपण भरपूर गप्पाही मारलेल्या आहेत आणि या ठिकाणी ती स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला ती अशा पद्धतीने बाळकृष्णाच्या डोक्यावरती ठेवून बघायची आहे लेस, आणि व्यवस्थित बसती की नाही, जास्त लूज पण नाही झाली पाहिजे आणि जास्त टाईट पण नाही झाली पाहिजे. त्याचं कारण की जास्त टाईट झाली की ती डोक्यात व्यवस्थित बसत नाही आणि जास्त लूज झाली की ती डोक्यातून खाली पडते. त्याच्यामुळे आपल्याला मीडियम म्हणजे असं एकदम मीडियम मेजरमेंट घेऊन अंदाजे ती व्यवस्थित स्टिच करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली टोपी खाली पडणार नाही किंवा ज्यावेळेस आपण डोक्यात घालू बाळकृष्णाच्या त्यावेळेस डोक्यात व्यवस्थित बसेल. तर या ठिकाणी ती सुईदोऱ्याच्या साहाय्याने स्टिच करून झाल्यानंतर आपल्याला वरती जो फेट्याला किंवा मुकुटला जो तुरा असतो तो बनवून घ्यायचा आहे आणि तो अगदी सिंपल आणि इझी आहे. तो फक्त आपण जशा पद्धतीने प्लेट्स टाकतो स्टिच करायला कुठल्याही फ्रॉकला किंवा आत्ता जसं आपण बाळकृष्णाच्या ड्रेससाठी प्लेट्स टाकल्या होत्या तशाच पद्धतीने हाताच्या साहाय्याने मी जशा दाखवल्या तशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि खालच्या साईडला रबर असेल तर रबर लावू शकता, पण आता हा फेटा आपला खूप छोटा आहे त्याच्यामुळे रबर खूप मोठा होईल, त्याच्यामुळे दोऱ्याच्या साहाय्यानेच गोल गोल राऊंड करून त्याला पॅक करून घ्यायचं आहे किंवा सुई दोऱ्याने पण स्टिच करू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपल्या मुकुटला किंवा फेट्याला वरच्या साईडला तो जो तुरा आहे तो लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता हा नेटचा कपडा होता त्याच्यामुळे वरच्या साईडने मी त्याला डबल फोल्ड केलेलं नाही आहे, कारण नेटचा कपडा उसवत नाही. पण जर तुमचा कपडा कॉटनचा वगैरे असेल तर वरच्या साईडने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, खालच्या साईडने पण डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून धागे निघत नाही. आणि बघू शकता आपला अशा पद्धतीने बाळकृष्णाचा सुंदर असा आकर्षक ड्रेस तयार करून झालेला आहे. आणि हे जे आसन आहे बाळकृष्णाचं ते कशा पद्धतीने बनवलेलं आहे याचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीचं 2 in 1 आसन बनवू शकता. तर या ठिकाणी बघू शकता आपला बाळकृष्णाचा फेटा किंवा मुकुट किती छान असा तयार झालेला आहे, ड्रेस देखील किती छान असा तयार झालेला आहे. आणि हा ड्रेस आहे व्हिडिओपेक्षा ओरिजिनल खूप छान दिसत आहे. व्हिडिओमध्ये याचा कलर थोडासा डल दिसत आहे, पण ओरिजिनलमध्ये खूप छान दिसत आहे हा ड्रेस. आणि तुम्ही देखील अशा पद्धतीचा ड्रेस नक्की बनवा येणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीसाठी, जेणेकरून आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अधिकच उठून दिसेल.
तर तुम्ही ज्यावेळेस हा ड्रेस बनवाल त्यावेळेस कॉटनचा कपडा घ्या आणि लाल कलरचा कपडा वापरा, त्याने खूप छान ड्रेस तयार होईल.